जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. अडवाणी जी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
हा व्हिडिओ किमान चौतीस वर्षांपूर्वीचा एकोणीसशे नव्वद मधला आहे. त्यावेळचे भाजपचे अध्यक्ष लालकृष्ण अडवाणी हे रथयात्रा काढणार होते आणि त्यामुळे त्यांना अटक करण्यासाठी पोलीस त्यांच्या घरी पोहोचले होते. त्यावेळी अडवाणींच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अटक होऊ नये म्हणून तो रस्ता अडवून ठेवला होता आणि त्यात सर्वात पुढे होते Narendra Modi, सध्याचे भारताचे पंतप्रधान.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मोदी अडवाणींच्या जवळच्या कार्यकर्त्यांपैकी एक होते. मात्र नंतर असं काय घडलं की मोदी आणि अडवाणी या लाडक्या गुरु शिष्याच्या नात्यात तणाव निर्माण झाला. याची कहाणी फारच रंजक आहे. त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टीवर आपण एक नजर टाकूया, ज्यात अडवाणी तर आपल्या शिष्याच्या बाजूने ठामपणे उभे राहिले, मात्र कधी त्यांच्या नात्यात तणावही निर्माण झालाय. दोन हजार एक साल केशुभाई पटेल यांच्या जागी Narendra Modi यांची गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली, कारण केशुभाई सरकारचं प्रशासन अपयशी ठरत होतं. पण त्यावेळी अनेक नेत्यांना मोदींच्या क्षमतेवर आणि नेतृत्वावर फारसा विश्वास नव्हता. मात्र अडवाणी मोदींच्या मागे ठामपणे उभे राहिले आणि त्यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं.
माननीय मुख्यमंत्री श्री Narendra Modi जी.
दोन हजार दोन साल फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये गोध्रा घटनेनंतर गुजरातमध्ये उसळलेल्या भीषण जातीय दंगलीत मुस्लिम समाजातील हजारो लोकांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. मोदी सरकारवर आरोप झाले की त्यांचं प्रशासन मूकप्रेक्षक राहिलं आणि दंगलीची आग आटोक्यात आणण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलली गेली नाहीत. तत्कालीन पंतप्रधान वाजपेयींनी मोदींना राजधर्म पाळा असा सल्ला दिला होता. पंतप्रधान वाजपेयी यांनीही मोदींना हटवण्याचा निर्णय घेतला होता. पण त्यावेळीही लालकृष्ण अडवाणी हे एकमेव व्यक्ती होते ज्यांच्यामुळे मोदी मुख्यमंत्रीपदी कायम राहिले. दोन हजार एकोणीस साल मोदींनी अडवाणींना वेळोवेळी साथ दिली, पण शिष्याने ही साथ आपल्या गुरुला दिली की नाही ती कशी ते पाहूया. लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींचा दबदबा आणखी वाढला होता. तोवर संपूर्ण पक्षच मोदींनी आपल्या ताब्यात घेतला होता. त्यामुळे या निवडणुकीत त्यांनी लालकृष्ण अडवाणी यांचंच तिकीट कापलं. ज्या गांधीनगर मतदारसंघातून लालकृष्ण अडवाणी हे सातत्याने निवडून येत होते, त्याच मतदारसंघात मोदींनी अमित शहा यांना लोकसभेचं तिकीट दिलं, जिथून अमित शहा हे मोठ्या मताधिक्याने निवडून देखील आले. त्याच निवडणुकीत भाजपच्या जागा तीनशे तीन झाल्या. मोदींच्या पाच वर्षाच्या राजवटीत भाजपची लोकांमध्ये लोकप्रियता वाढली आणि अनेक राज्यांमध्ये पक्षाने निवडणुकीनंतर निवडणुका जिंकल्या आणि त्यांची सरकारं स्थापन झाली. पण ज्या लालकृष्ण अडवाणींनी मोदींना राजकारणात आणलेलं, तेच अडवाणी हळूहळू राजकारणातनं बाजूला सारले गेले.
दोन हजार तेरा साल जुलैमध्ये भाजप अध्यक्ष राजनाथ सिंग यांनी नरेंद्र मोदी यांची भाजपच्या निवडणूक प्रचार समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली. त्यामुळे पुढील निवडणुकीत पक्षाचे पंतप्रधानपदाचे उमेदवार होण्याचा त्यांचा मार्ग मोकळा झाला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांच्या तीव्र विरोधाकडे दुर्लक्ष करून तेरा सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी भाजपने अखेर नरेंद्र मोदी यांना दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पंतप्रधानपदाचे उमेदवार म्हणून घोषित केलं. इथेच मोदींच्या पक्षातील उदय आणि अडवाणींच्या राजकीय पतनाला सुरुवात झाली. अडवाणींनी आपल्या शिष्याला नेहमीच मदतीचा हात पुढे केला, पाठबळ दिलं. दहा वर्षांपूर्वी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपचं सरकार आलं. त्यानंतर अडवाणींना भाजपच्या मार्गदर्शक मंडळात सहभागी करून घेण्यात आलं आणि आता दहा वर्षांनी नरेंद्र मोदींनीच अडवाणींना bharat ratna मिळाल्याचं जाहीर केलं. मोदींनी गुरुला दिलेली ही गुरुदक्षिणाच म्हणावी का, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात चर्चेला जातोय.